थांबा.
अहो, काय झालं पंत?
अहो, निघालात कुठे?
म्हणजे आमच्या खान साहेबांची आणि तुमच्या शिवाजीराजांची आजची भेट ठरली की नाही?
भेट ठरली ना, लढाई नाही ना. अहो, एवढं सगळे सैन्य घेऊन निघालात कुठे?
उसमें क्या है, ये फौजी दस्ता तो हमेशा हमारे साथ होता है.
हा? तुम्हाला काहीच कसं कळत नाही हो खान साहेब? नाही नाही, म्हणजे बाबा हुजूर, मला असं म्हणायचंय की तुमच्या काहीच कसं लक्षात येत नाही. एवढं सगळं सैन्य पाहिल्यानंतर राजे दहशत खाणार, पुन्हा ते गडावर जाणार, मग भेट कशी होणार?
भेंट होणार नहीं. तुम्हारे शिवा के पास भी तो 1000 लोग हैं.
गडावर? इथे नाही, गडावर. माझा ऐका हा, या सगळ्यांना इथेच थांबवा. गडा.